नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. गेल्या बावीस तारखेला पहलगाम या ठिकाणी झालेल्या घटनेवरून अनेक वादळं उठले. अत्यंत क्रूर अशा पद्धतीनं, अत्यंत निर्दयीपणानं अनेक निष्पाप लोकांचा बळी अतिरेक्यांच्या बंदूक बंदुकीच्या गोळीमुळे गेला आणि त्याच्यावर क्रिया प्रतिक्रिया उमटू लागल्या. पंधरा दिवस भारताचे पंतप्रधान शांत होते. बैठकावर बैठका घेणं चालू होतं. आंतरराष्ट्रीय संपूर्ण जगातील संपूर्ण देशांच्या भेटी घेणं, त्यांच्या राष्ट्रप्रमुखांच्या भेटी घेणं चालू होतं. आणि शेवटी कालचा दिवस उदा उजाडला आणि रात्री हल्ला झाला. याच्यावर मी आज भाष्य करणार आहे. याच्यावर मी लिहिलेली कविता आज तुम्हाला ऐकविणार आहे. आणि अशा विषयावर लिहायलाच पाहिजे, अशा विषयावर लिहिलंच पाहिजे. त्यालाच जातिवंत आणि हाडाचा कवी म्हणतात. कारण डोळ्यावर यायचा हा धंदा असतो. अशा संवेदनशील विषयावर लिहिणं, अतिरेक्यावर लिहिणं, राजकारणावर लिहिणं हा डोळ्यावर यायचा धंदा असतो. आणि मग ते कवी तसल्या विषयाला हात घालीत नाहीत. ज्यांना फक्त प्रसिद्धीची हाव आहे, ज्यांना फक्त पुरस्कार पाहिजे आहेत, ज्यांना फक्त कवी म्हणून सुपाऱ्या घ्यायच्या आहेत, ते अशा विषयावर लिहित नाहीत. असं माझं वैयक्तिक आणि ठाम मत आहे. परंतु त्यांना माझा उपदेश आहे, त्यांना माझं आवाहन आहे, त्यांना माझं विनंतीही आहे की अशा विषयावर लिहात जा थोडं. खरा काट्याकुटाचा रस्ता तर हाच आहे. काट्याकुट्याचे रस्ते सगळ्यांनीच पाहिलेले असतात हो, पण खरा जो काट्याकुटाचा रस्ता आहे ना तो हा आहे. अशा लेखणीमुळं मनुष्य डोळ्यावर येत असतं आणि याला हिंमत असावी लागते याच्यावर लिहायला. आणि म्हणून मी त्यांना आज आवाहन करतोय की अशा विषयावर पुढे या आणि लिहा. तुमच्या लेखणीला धार लावा काहीतरी आणि लिहा. तर या पहलगामच्या विषयावर असं राजकारण केलं अनेक लोकांनी की त्यांची किती कीव करावी त्या पुढाऱ्यांची. अहो, ज्या ठिकाणी देशभक्तीचा विषय आहे, ज्या ठिकाणी राष्ट्राच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, त्याच्यावर तुम्ही राजकारण करावं. अरे काय म्हणावं तुमच्या वृत्तीला, काय म्हणावं तुमच्या भावनेला, काय म्हणावं तुमच्या देशभक्तीला, कशा कशाची तुमची कीव करावी. हा, अनेक अनेकांनी सांग अनेकांनी काय भाष्य केलं. अहो, जिथं त्या मृताचे नातेवाईक ओरडून सांगत होते की आम्हाला हिंदू आहे का म्हणून विचारलं आणि मग गोळ्या घातल्या, त्यांच्या वाक्यावर तुम्हाला भरवसा नाही.
अशा वेळेस कोण खोटं बोलल हो अशा वेळेस? आणि मग ह्या राजकारणाची किती खालची पायरी झाली की आम्हाला वाटत नाही की असं असेल म्हणून. अरे वा, काय कमाल आहे. काही काही तर काही काही ना तर अशी बुद्धी लढविली महाराज की अतिरेक्यांना कुठं गोळी घालताना विचारायला वेळ असतो का की तुम्ही हिंदू आहेत का मुसलमान मुसलमान आहेत म्हणून. अरे किती वेळ लागतो त्याला? एक सेकंद. किती लागतो किती वेळ विचारायला? दोन सेकंद. आणि तेवढा वेळ नसतो का? काय बुद्धीची तुमच्या तारीफ करावी आणि काय तुम्ही वा, काय आदर्श घ्यावा तुमचा कुणी. वा रे वा, काय नेते म्हणून घ्यायचं, कमाल वाटायली वा. आणि म्हणून मला आज लिहावं वाटलं. आज मात्र सगळे जण सांदित, कोणाचं काही नाही. आज कुठं चॅनलवर ते रोजचे पोपट कोणी दिसनात, काय काही दिसना, चिडीचूप आहे सगळं. आणि आमचा सैन्याला पाठिंबा आहे, आमचा सैन्याला पाठिंबा आहे, आमचा भारताच्या मिलिटरीला पाठिंबा आहे. अरे काय हा आदेश कुणी दिला मिलिटरीला? ही रणनीती कुणी आखली? हा का तुमचं कशातही राजकारण करता? द्या न सोडून ते. अहो तो अवकात आहे म्हणूनच कुणी पंतप्रधान होत असतं ना. अ अवकात नसल्यावर होईल का? आणि मग प्रत्येकानं आपली अवकात ओळखून बोलावं की, आहे का नाही? आणि म्हणून ऐका, आजच्या या पहलगाम हल्ल्याच्या नंतर त्याला प्रत्युत्तर म्हणून जो भारताकडून हल्ला झाला आहे त्याच्यावर केलेलं मी हे काव्य आज ऐकूया आपण. त्याचं नाव आहे धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे. संपूर्ण श्लोक असा आहे की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवः मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजयः. धृतराष्ट्रानं संजयाला प्रश्न विचारला होता की कुरुक्षेत्रावरचं युद्ध सुरू झालंय आणि संजया मला सांग काय चालू आहे तिथं. तेच काव्य आपण आता ऐकू. पर्यटक महिलांच्या घरचा जणू आधारवडच कोसळला होता. पर्यटक महिलांच्या घरचा जणू आधारवडच कोसळला होता आणि डोक्यावरील केसातला सिंदूर घरच्यांच्या रक्तात मिसळला होता. पण आधार द्यायचा सोडून काहींच्या आकलेचे तारे तुटत होते. आधार द्यायचा सोडून काहींच्या आकलेचे तारे तुटत होते आणि एकमेकावर टीका करण्याचीच पुढारी मजा लुटत होते. वा, सत्तावीस लोक मारले तरीही त्यांचे समाधान झाले नव्हते. सत्तावीस लोक मारले तरीही अतिरेक्यांचे समाधान झाले नव्हते आणि स्वतःला भीष्माचार्य म्हणवणारे सुद्धा धर्माच्या बाजूने आले नव्हते. एवढी वाट लागूनही शेवटी मतासाठी कुणी कणत होते. एवढी वाट लागून सुद्धा शेवटी कुणी मतासाठी कणत होते आणि मारताना धर्म विचारलाच नाही असं भीष्माचार्य म्हणत होते. कमाल आहे.
संयुक्त राष्ट्ररूपी कृष्णाने शेवटी अर्जुनाला युद्धाचा सल्ला दिला. हे एकट्यानं नाही केलं महाराज, सर्वांना विचारून केलंय, सर्वांच्या सल्ल्यानं केलंय, संयुक्त राष्ट्र परिषदेच्या सल्ल्यानं झालंय सगळं. आणि म्हणून संयुक्त राष्ट्ररूपी कृष्णाने शेवटी अर्जुनाला युद्धाचा सल्ला दिला आणि आपल्याच लोकांची निंदा ऐकत अर्जुनाने शेवटी हल्ला केला. आपल्याच लोकांची निंदा ऐकत शांततेनं, कोणालाही उत्तर न देता, अत्यंत शांत वृत्तीनं जे करायचं ते करून दाखविलं. संयुक्त राष्ट्ररूपी कृष्णाने शेवटी अर्जुनाला युद्धाचा सल्ला दिला आणि आपल्याच लोकांची निंदा ऐकत अर्जुनाने शेवटी हल्ला केला. द्रौपदीवर केलेल्या अन्यायाचं चोख उत्तर भेटलं आहे. द्रौपदीवर केलेल्या अन्यायाचं चोख उत्तर भेटलं आहे आणि पुन्हा एकदा कुरुक्षेत्रावर धर्मयुद्ध पेटलं आहे. होय, हे धर्मयुद्ध आहे. आतंकवाद्यांची नऊ ठिकाणं आमच्या आर्मीने नष्ट केली. आतंकवाद्यांची नऊ ठिकाणं आमच्या आर्मीने नष्ट केली आणि हल्ल्याचं प्रत्युत्तर देताना त्यांनी भारताची भूमिका स्पष्ट केली. आमच्या मुस्लिम महिला कर्नलच्या मुखात जय हिंद घोष आहे. ऐकलं असेल तुम्ही टीव्हीवर. जिने ज्या महिलेनं प्रेस घेतली, ज्या अधिकारी महिलेनं प्रेस कॉन्फरन्स घेतली, पत्रकार परिषद घेतली, तिनं शेवटी जय हिंद म्हटलंय. तिनं शेवटी जय हिंद म्हटलंय. आणि म्हणून आमच्या मुस्लिम महिला कर्नलच्या, कुरेशी नावाची, कुरेशी नाव आहे महिला अधिकाऱ्याचं, आमच्या मुस्लिम महिला कर्नलच्या मुखात जय हिंद घोष आहे आणि भारतीय मुस्लिमासहित सर्वांचाच आतंकवादावर रोष आहे. रात्री अचानक झालेल्या हल्ल्याची बातमी टीव्हीवर येत आहे. रात्री अचानक झालेल्या हल्ल्याची बातमी टीव्हीवर येत आहे आणि धर्म विचारायला वेळ नव्हता म्हणणारे, रात्री अचानक झालेल्या हल्ल्याची बातमी टीव्हीवर येत आहे आणि झोपलेल्या धृतराष्ट्राला खबऱ्या संजय सगळी माहिती देत आहे. झोपलेल्या धृतराष्ट्राला खबऱ्या संजय सगळी माहिती देत आहे. टीका टिप्पणी करणाऱ्यांचे सगळे मनसुबे जाग्यावर फसलेत. टीका टिप्पणी करणाऱ्यांचे सगळे मनसुबे जाग्यावर फसलेत आणि धर्म विचारायला वेळ नव्हता म्हणणारे तोंडावर चादर ओढून बसलेत. ऐकलं असेल तुम्ही कोण म्हटलं होतं, धर्म विचारायला कुठं वेळ होता म्हणले अतिरेक्याला. टीका टिप्पणी करणाऱ्यांचे सगळे मनसुबे जाग्यावर फसलेत आणि धर्म विचारायला वेळ नव्हता म्हणणारे तोंडावर चादर ओढून बसलेत. सुरक्षेच्या मुद्द्यावर राजकारण्यांनी अजूनही एक लक्षात घ्यावं, सुरक्षेच्या मुद्द्यावर जर कोणी विरोध करीत असेल, राजकारण करीत असेल, तर सुरक्षेच्या मुद्द्यावर राजकारण्यांनी अजूनही एक लक्षात घ्यावं आणि ज्यांना पाकिस्तान प्रिय आहे त्यांनी खुशाल पाकिस्तानात जावं.
अशा संवेदनशील विषयावर मात्र लिहायला कवी लोकात हिंमत नसते. मी म्हणून गेलो मगाशीच की अशा संवेदनशील विषयावर लिहायला कवी लोकात हिंमत नसते आणि स्वतःच्या प्रसिद्धी पुढे या लोकांना अशा घटनेची किंमत नसते. ख्यातनाम कवींनी अशा विषयावर लेखणीतून बार उडवला पाहिजे. ऐका ऐका, कान उघडे ठेवून कवी लोकांनो, ख्यातनाम कवींनो, ख्यातनाम कवींनी अशा विषयावर लेखणीतून बार उडवला पाहिजे. आणि खरा काट्या कुट्याचा रस्ता हाच असतो, तो कधीतरी तुडवला पाहिजे. खऱ्या काट्या कुट्याचा रस्ता हाच असतो, तो कधीतरी तुडवला पाहिजे. नुसतं बोलून जमत नाही. आतंकवादावर भारताची भूमिका या हल्ल्यातून साऱ्या जगाला कळावी. आतंकवादावर भारताची भूमिका या हल्ल्यातून साऱ्या जगाला कळावी आणि अर्ध्यात डाव सोडून गेलेल्या सत्तावीस मृतात्म्यांना शांती मिळावी. अर्ध्यात डाव मोडून गेलेल्या सत्तावीस मृतात्म्यांना शांती मिळावी. सत्तावीस मृतात्म्यांना शांती मिळावी. धन्यवाद. माझं हे भाष्य काव्य आवडलं असेल तर नक्कीच कमेंट करा. ज्यांना हे रुचलं नसेल, ज्यांना हे खुपलं असेल त्यांनी तशाही प्रकारची कमेंट करा, परंतु करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.